संभाव्यता धड्यामध्ये आपण काय करत आहोत? यादृच्छिक पद्धतीने एखादी वस्तू आपल्याला काढायची आहे, तो कन्सेप्ट शिकत आहोत. यादृच्छिक पद्धती म्हणजे काय? न बघता एखाद्या बकेटमधून किंवा खोक्यामधून एक वस्तू काढणे आहे. तर हा कन्सेप्ट शिकण्यासाठी मी काही गणिताच्या आकृत्या घेतल्या आहेत. हे बघा, गणिताच्या आकृती दिसतात सर्वांना? या ठिकाणी काही आकृत्या आहेत, त्यापैकी मी समजा आहे दिसते तुम्हाला वर्तुळ, चौकोन, आयत, त्रिकोण, पंचकोन आहे, षटकोन आहे, अष्टकोन आहे, अशा विविध आकृत्या आहेत आपल्या गणितातल्या.
हो. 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 हो.
यापैकी मी कोणत्याही पाच आकृत्या घेतो. तर पाच आकृत्या आपण या घेऊया. तर त्याच्या आधी मी काय करतो, एक बकेट घेऊ. बकेटमध्ये या पाच आकृत्या टाकूया. जसं घेतलं काय, वर्तुळ, त्रिकोण, चौकोन, हा आहे, हा आहे पंचकोन.
वर्तुळ, त्रिकोण, चौकोन, आयत, पंचकोन.
पाच वस्तू झाल्या.
हो.
पाच वस्तू टाकल्या, कळाल्या. आता ह्या पाच वस्तूपैकी एक वस्तू आपल्याला यादृच्छिक पद्धतीने यातून काढायची आहे. त्यासाठी मी एक तर याच्यामध्ये न बघता एक वस्तू आपल्याला काढायची. कोणती आली वस्तू?
पंचकोन.
पंचकोन. कोणती वस्तू आली?
चौकोन.
चौकोन. म्हणजे कोणती आकृती आली? चौकोन.
चौकोन.
तर या पाच आकृत्या आपल्याला या ठिकाणी भेटतील, बरोबर. तर याचा आपला नमुना अवकाश या ठिकाणी आपण असा लिहू शकतो, जसं की एस काढू मयुरपी कंसामध्ये कोणकोणत्या आकृत्या आहेत?
वर्तुळ.
प्रत्येक वेळेस त्रिकोण, वर्तुळ याची वस्तू येतील का? नाही.
नाही.
कधी चौकोन येईल, कधी आयत येईल. मग येणारी शक्यता काय आहे? वर्तुळ,
वर्तुळ, चौकोन, आयत, त्रिकोण, पंचकोन.
पाचवी आकृती कोणती होती?
पंचकोन.
पंच, मयुरपी कंस बंद.
बंद.
किती शक्यता आहेत मग? एक, दोन, तीन,
तीन, चार, पाच.
नंबर ऑफ एस किती रे?
पाच. पाच.
पाच. समजलं सर्वांना?
हो.
यादृच्छिक पद्धतीने आपण या ठिकाणी वस्तू काढली, तर ह्या पाच वस्तूपैकी कोणती एक वस्तू आपल्याला मिळेल. समजलं? हो.